निधोना ते मालेगाव रस्ता दोन हजार दोन मध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून झाला होता. पण त्यावेळी हे गाव सिल्लोड तालुक्यामध्ये होते. त्यावेळी तेथील बांधकाम विभागात रस्त्याची फाईल जिल्हा परिषदेत दाखल न केल्यामुळे या रस्त्याची जिल्हा परिषदेत नाव व नंबर नोंद नाही म्हणून रस्त्याचं काम होत नाही. निधोना मालेगाव रस्त्याला चार ते पाच वस्त्या लागून आहे. त्या वस्त्यांची लोकसंख्या दोन हजार आहे. यात शाळकरी मुलांची संख्या पाचशे आहे. आतापर्यंत ग्रामीण मार्गाचे डांबरीकरण करणे आवश्यक होते. या रस्त्याने ये जा करण्यासाठी मोठी लोकसंख्या आहे. या मार्गावर कार्यक्रम करणारे मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे. पावसाळ्यात या मार्गावर गुडघ्यापर्यंत चिखल असतो. त्यामुळे या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना व शाळेतील मुलांना रस्त्यावरून ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. या रस्त्याचे डांबरीकरण करणे आवश्यक आहे. निधोना ते माळेगाव रस्ता मंजूर करण्यात यावा. यामुळे ये जा करणाऱ्या शेतकरी, गावकरी यांची होणारी गैरसोय टळून त्यांना मोठा दिलासा मिळेल, अशी मागणी त्रस्त शेतकरी, विद्यार्थी, ग्रामस्थ करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संजय निकम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.